विरोधात अविश्वास ठराव मांडण्याच्या तयारीत सभापतीपद अविश्वास आणण्याची भाषा करत विधान परिषदेतील विरोधकांनी राजकीय गोची करण्यासाठी आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता या क्षणाची Breaking News आपण बघतोय. विधान परिषद सभापतींविरोधात अविश्वास ठराव मांडण्याच्या तयारीत आहे सत्तारूढ पक्ष. अविश्वास आणण्याची भाषा करत आता विधान परिषदेतील विरोधकांची राजकीय गोची करण्यासाठी आता सत्तारूढ पक्षाने हालचाली सुरू केलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अडचण होणार आहे यामध्ये आणि ही अडचण करण्यासाठीच आता सत्ताधारी पक्षाची खेळी सुरू असल्याचं कळत आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. सागर, सत्तारूढ पक्षाकडनं जी खेळी केली जाते ही खेळी यशस्वी होणार का? काही तांत्रिक कारणास्तव सागरचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण आता रामराजे नाईक निंबाळकर यांचं सभापती पद अडचणीत येऊ शकतं, त्यांना हटवू नये यासाठी एनसीपी पक्ष आग्रही आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, पुन्हा एकदा जाऊयात सागरकडे. सागर, काय माहिती याबद्दल?
विशाल, जी काही माहिती आत्ता मिळते त्यानुसार विधान परिषदेचे सभापती पदासंदर्भात त्यांच्यावर विश्वास ठराव आणण्याच्या हालचाली सत्ताधारी बाकाच्या वतीने सुरू झालेल्या आहेत. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी एक सूचक वक्तव्य केलेलं आहे. त्यामध्ये त्यांना विचारण्यात आलं की सभापती पदावर अविश्वास ठराव आणला जाईल का, तर यावर त्यांनी म्हटलेलं आहे की पुढच्या काळामध्ये आम्ही प्रस्ताव आणणार आहे आणि तो प्रस्ताव टाईप करायला पाठवलेला आहे. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी भाजप राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रचंड दबाव वाढवणार आहे अधिवेशनाच्याच काळामध्ये, कारण की एकतर विरोधी पक्षनेते विधानसभेमध्ये नाही आहेत, दुसऱ्या बाजूला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांना पहिल्यांदाच अटक करण्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं तर अशा स्वरूपाची भूमिका झालेली आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांची अडचण झालेली आहे. त्यातच जर राष्ट्रवादी काँग्रेसचे सभापती जे त्यांच्याकडे एकमेव एक सत्ताधारी पक्ष पद आहे ते देखील जर पद नाही राहिलं तर पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या अडचणी अधिक वाढतील. सभागृहामधील विधान परिषदेचे जर अंकगणित लक्षात घेतला तर शिवसेना भाजप यांचं गणित अधिक आहे, त्यामुळे सभापतीवर अविश्वास जर आणला गेला तर सरळ आहे की भाजपाचा सभापती किंवा शिवसेनेचा सभापती विराजमान होईल आणि कदाचित भाजप आणि शिवसेना अधिवेशन चालू असेपर्यंत हा दबाव राष्ट्रवादी काँग्रेसवर कायम ठेवील. त्याच्यामुळे रामराजे निंबाळकर यांच्यावर देखील टांगती तलवार राहील. कदाचित ज्या काही माध्यमांमध्ये किंवा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहेत की रामराजे निंबाळकर आणि उदयनराजे यांच्यातला अंतर्गत कलह यापैकी कोणतरी मासा गळाला लावणं गरजेचं आहे. कदाचित अशा स्वरूपाची राजकीय खेळी देखील पुढच्या काळामध्ये खेळली जाईल, पण कुठे ना कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसवर दबाव अधिवेशनामध्येच सभापती पदावरनं आणलेला गेलेला आहे आणि याबाबतच्या घडामोडी पुढच्या 2 दिवसामध्ये घडतील असं सांगितलं जातं.
धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेसवरती दबाव वाढवण्यासाठीच आता विधान परिषदेच्या सभापतींविरोधात अविश्वास ठराव आणण्याची तयारी असल्याची चर्चा जी आहे ती सुरू झाली आहे आणि तशी तयारी भाजपच्या नेत्यांकडून होत असल्याचं देखील कळत आहे. बघूयात आता आज सभागृहात किंवा येणाऱ्या काही काळामध्ये सभागृहात नेमकं काय घडत आहे.